तव रावणाच्या रनिवसात अग्नी लावे स्वय हनुमंत. मग रावण बैसला जेथ आले तेथे कपी पुच्छे.
चरित्रम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एकमक्षरम पुसा महापातक नाशनम. सर्वप्रथम रामभक्त हनुमानजी, विश्ववंदनीय शांती ब्रह्मनाथ महाराज, जमलेले रामभक्त मंडळी आणि माता माऊल्या, या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन सज्जन हो, कथेचा परिहार असा आहे की हे ब्रह्मपत्र आहे. ब्रह्मपत्र आठ अध्याय असतात. उकलोनी कमलोद्भवाचे पत्र वाचिता झाला वाचिता वाचितसे सो मित्र, सावध ऐकतसे राजीव नेत्र आणि अति आदरे करुणिया. अशा प्रकारे हे ब्रह्मपत्राची कथा आहे. त्यापर्यंत असणारा कथेचा सारांश असा आहे की हनुमानजी असणारा राणीवासामध्ये गेले आणि जागोजाग असणारा राजा रावणाच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्या घराला आग लावू लागलेला, त्या सुद्धा आकांत करू लागल्या. अशी अवस्था चालू झाली. चला पुढं.
रावण मांडिले अत्याकांत त्याने राक्षस दाखती समस्त. इंद्रजित झाला शोकाकुळित लंकानाथ केवी वाचे.
या ठिकाणी असणारा रावण चिंतामध्ये पडलेला आहे, कारण चिंता संचारल्या शरीरी सुख नेदेची तिळभरी लागती चिंतेची लहरी सुरासुर्या कांताशीर अवस्था राजा रावणाची झालेली महाराज. आणि पुन्हा इंद्रजित असणारा त्या ठिकाणी आश्चर्यचकित झालेला आहे. आकाशपंथी असणाऱ्या ह्या ज्वाळा आहेत आणि याच्यामध्ये असणारा राजा रावण कसा वाचल, अशा प्रकारे हा इंद्रजित बोलू लागला. चला पुढं.
युद्ध करिता मारुती आमचे खुंटल्या सर्व शक्ती, मरण आले लंकापती कैशारीती वाचला.
अगोदरच हा राजा आजो अगोदरच इंद्रजिताला कळालेलं होतं, कारण युद्ध करीत असताना आम्हाला आटोपत नाही हा हा वानर, आणि आता असणारा हा राजा रावण कसा वाचल्या जाईल अशा प्रकारे बोलू लागले. चला धावत्या वेगात चला.
रावण काढा रे बाहेरी ना तरी पडेल पुच्चा जोहरी, मग दुर्ग पाडोनी निशाचरी कष्टांतरी मार्ग केला
हो केला. या ठिकाणी इंद्रजिताला काळजी लागलेली राजा रावणाची, बाबा या तडाख्यामध्ये राजा रावण वाचणार नाही, तर आता काय करावं म्हणून असणार त्या ठिकाणी लोहारगळा हे करून येशीचे दरवाजे पाडलेले आहेत आणि लंकेमध्ये प्रवेश सगळ्या सैन्यानं केला. राजा रावण कुठं आहे, मेला की जिवंत आहे पाहू लागले.
नवल कपे पुच्चाची अथोरी जळत पुच्चे टाकिले द्वारी, तेने निर्गमन पुरे बाहेरी मग हाकारी गर्जती.
हो त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र भगवान की जय. इंद्रजित आणि तो दरवाजा पाडलेला आहे, मधात चाललेला आहे. इतक्यात असणारा शेपूट दादा समोर आलाय. आल्याच्या नंतर तो जाळ दिसल्याच्या नंतर इंद्रजित घाबरला. हा
आ मग ते काळी निशाचर निवडून निजडे वीर रागे लोटले कपिवरा शस्त्रास्त्री सनद.
अशी अवस्था पाहिली राजा राखोनाला इंद्रजिताला भयंकर राग आलेला आहे. ह्या दरवाजामधून चाललोय तर शेपूट अग्नीच्या ज्वाळासहित माझ्या समोर उभा आहे, म्हणून निधडे वीर, कारण असणारा माग पुढं नसरणारे वीर असणारे त्या ठिकाणी इंद्रजितानं गोळा केले आणि त्या द्वारामधून प्रवेश.
ओढण खंडे सुळ त्रिशूळ परसू पटे सगदा मुदगल बाणी कोंदले न भूतळा सारण कलळ वीरांचा.
या ठिकाणी मुदगल गदा फरस कुऱ्हाड या सर्व जे आयुधे आहेत युद्ध करण्याचे सगळ्या आणि सैन्याच्या हातामध्ये इंद्रजितानं दिलेले आहेत. यांचा आवाजाचा कडकडाट जसं पावसाळ्यात विजांचा कडकडाट व्हावा त्याप्रमाणे शस्त्राचा खनखनाट होऊ लागला.
आय रावणाचे दृष्टी पुढा होता निर्वाणीचा,
चला पुढं.
तव हनुमान होऊ निघाला रणी वेंगाडा उठिला.
हो, या ठिकाणी असणार इंद्रजित समोर आलेला आहे, आधी करून त्याचे सैन्य समोर आलेले आहेत. हे हनुमानजीनं पाहिल्या पाहिल्याच्या नंतर लाल अशा प्रकारे डोळे केलेले आहेत आणि अशा राग रागा बघितल्याच्या नंतर इंद्रजिताला भयंकर थरकाप झालेला.
कपिने बहुता लाविली ख्याती आज याची करू शांती गरजो नियारण विख्याती शस्त्र संपत्ती मारणे.
या ठिकाणी एकमेक विचार करू लागले की या वानरानं असणारा भरपूर पराक्रम केलेला आहे. जे शस्त्रास्त्र ओढण खडगे फरस कुऱ्हाड हे जे आणलेलं आहे हे सगळं एकमेकांना चर्चा करू लागले, या वानरावर मारायचं आणि आपण स्वतः विजय व्हायचा इंद्रजिताला आणि जय प्राप्त करून द्यायचा.
कपेसे मारावया रोकडे कवची खडगी वीरगाडे थरकोनी थरकोनी चौकडे पाय देवडे हनिती.
आणि याच वानरांना मारण्यासाठी इंद्रजिताचे निधडे जे वीर होते, कुणी ओढण घेतलेलं आहे, कुणी खड्ग घेतलेला आहे, पट्टीश नावाचं तोमर नावाचं शस्त्र घेतलेलं आहे आणि याच हनुमानजी का निघाले आहे.
एक कपी पुच्छा कंत लागू लागवे चुकवितो सम्मुख वाचोनी आगातारण कंदनार्थ मांडिला.
हा, या ठिकाणी निस्ता जर शेपूट उचलला तर अग्नीच्या ज्वाळाचा भडका चालू झालेला होता. अशा प्रकारे म्हणले आणि इकडं तर बोलत होते, पण हनुमानच्या पुढे जाण्यासाठी सगळे थर थर कापत होते.
मग हनुमान विचारी पोटांत वीर खवळले अत्याद्भुत, यांचा तरी पाहू पुरुषार्थ अंगी घात साहोनी.
हो, या ठिकाणी हनुमानजीने विचार केला की आता आपण एका जाग्यावर बसू म्हणले शेपूट असणारा याला आज्ञा देऊ, राजा रावणाच्या निधडे जे वीर आहेत याचा आणि पराक्रम पाहू.
आयांच्या शस्त्राच्या समेळी माझी न तुटे रोमावळी, शस्त्रे हानिता महाबळी गायतळी राहिला.
रोमा आवळी वारे वा. हनुमानजी बोलू लागले की या कितीही जरी आघात शस्त्रांचा आला तर माझा केस सुद्धा तुटणार नाही आणि याचा पराक्रम असणारा पाहू. म्हणून असणार हनुमानजी शांत बसले.
आय हनुमानाला गायतळी मग विरी दिदली आरोळी, म्हणत ती अवघे बळी रे बळी जे कपी भुतळी पाडिला.
ओ हा, या ठिकाणी हनुमानजी शांत बसलेला आहे. बसल्याच्या नंतर हे निधडे जे वीर आहे.